shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार सव्वीस नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशीचे व्रत असणार आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला हे व्रत केले जाते. या दिवशी एकादशीला भगवान विष्णूंच्या अंशापासून जन्म झाला असे धार्मिक मान्यतेनुसार सांगितले जाते. या उत्पत्ती एकादशीचे व्रत केल्याने आयुष्यातील सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनात सुखसमृद्धी वाढवण्यासोबतच संतती इच्छा पूर्ण होते. अशा या उत्पत्ती एकादशीची तिथी, शुभ मुहूर्त आणि पूजा पद्धत, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सकाळीच अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल, पैशांच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीच्या दिवशी साजरी केली जाते. ही एकादशी चातुर्मासानंतर येणारी पहिली एकादशी असते. भगवान विष्णू यावेळी जागृत अवस्थेत सृष्टीची जबाबदारी घेतात. पुराणिक कथेनुसार हा दिवस देवी एकादशीच्या उत्पत्तीशी जोडला गेला आहे. भगवान श्रीकृष्णाचे परममित्र सुदामाने स्वतः उत्पत्ती एकादशीचे व्रत केले होते. या व्रताच्या महिमामुळे त्यांना राज्यासह पुत्ररत्न प्राप्त झाले. या व्रताचे महत्त्व सर्व प्रमुख एकादशींपैकी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे, मंदिराची स्वच्छता करावी. यानंतर दिवा लावून भगवान विष्णूंच्या मूर्तीला अभिषेक करावा. भगवान विष्णूला सुपारी, नारळ, फळे, लवंगा, पंचामृत, अक्षदा, मिठाई आणि चंदन अर्पण करा. त्यानंतर भगवान विष्णूंची आरती करावी. भगवान विष्णूला या दिवशी तुळशी अर्पण करावी. या दिवशी भगवान विष्णूंची उपासना केल्याने विशेष फळ प्राप्त होते. भगवान विष्णूंच्या पूजेसाठी नैवेद्य अर्पण करताना तुळशीच्या पानांचा समावेश अवश्य करावा. तर या पद्धतीने आपल्याला उत्पत्ती एकादशीची पूजा आणि सेवा जी आहे तर ती करायची आहे.
ज्या प्रकारे कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशीला महत्त्व दिले जाते, अगदी त्याचप्रमाणे या उत्पत्ती एकादशीला सुद्धा महत्त्व दिले जाते. आपल्याला या एकादशीचं व्रत सुद्धा आवर्जून करायचं आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. या दिवशी काही उपाय केल्याने ते खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचं फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळी करायचा आहे. सकाळी तुम्ही बारा वाजण्याच्या अगोदरच हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आपल्या हिंदू धर्मात आपण जेव्हा देवाची पूजा करतो तेव्हा दिवा नक्की लावला जातो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानण्यात आले आहेत आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आपल्या घरातील गरिबी, दरिद्री, पैशांच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला मुक्ती हवी असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. आता हा उपाय केला आणि लगेच तुमची कर्जमुक्ती झाली असं तर होणार नाही, परंतु तुम्ही जे काही कष्ट करणार आहेत, जी काही मेहनत करणार आहेत तर त्या कष्टाला आणि मेहनतीला तुम्हाला नशिबाची साथ मिळेल आणि तुम्ही लवकरात लवकर कर्जातून मुक्त व्हाल. बऱ्याच वेळा असं होतं की भरपूर कष्ट मेहनत करतो, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे तेवढा पैसा येत नाही. यामुळे आपल्याला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतात किंवा कधी कधी आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जातो. यामुळे आपल्याला वारंवार पैशांच्या आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. तसेच हा दिवा आपल्या घरात लावल्याने कोणताही शत्रू, शत्रुत्रास, शत्रुपीडा, शत्रुबाधा यासारखे दोष असेल तर ते सुद्धा दूर होतात. असे होते की आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड आणि चांगलं बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल एक नकारात्मकता असते आणि ते आपलं वाईट कसे होईल यासाठी ते प्रयत्नसुद्धा करत असतात आणि अशा शत्रूंमुळे आपल्याला अनेक प्रकारचे दोष लागतात. आपल्याला महत्त्वाच्या कामामध्ये यश मिळत नाही, आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात, कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही. आणि म्हणून जर तुम्ही उत्पत्ती एकादशीला हा दिवा जर लावला तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल.
तर तुम्हाला सकाळी तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. त्या कणकेमध्ये तुम्हाला हळद घालायची आहे, जेणेकरून त्या दिव्याला थोडासा पिवळसर कलर येईल. यानंतरनं या कणकेचा आपल्याला नऊ मुखी दिवा बनवायचा आहे, म्हणजे आपण नऊ वाती त्या दिव्यामध्ये लावू शकतो. आता जेव्हा तुम्ही हा नऊ मुखी दिवा बनवणार आहे त्यावेळी तुम्हाला प्रत्येक मुखाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. अशी तुम्हाला नऊ वाती ज्या आहेत तर त्या दिव्यामध्ये घालून नऊ मुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर जे तूप तुमच्या घरात आहे ते तुम्हाला घालायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे, जेणेकरून त्या तुपाचं पावित्र्य राखलं जातं. यानंतरनं एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा लावण्यापूर्वी तुम्हाला देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतर हा नऊमुखी दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत आणि या दिव्यामध्ये तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी दोन फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. यानंतर ना आपल्याला त्याच दिव्यासमोर बसून विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. यानंतर ना दोन्ही हात जोडून भगवान विष्णूंना तुम्हाला आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, शत्रुत्रास नष्ट होण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. हा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हा आपल्या घरामध्ये वाढतो आणि पैशासंबंधित सर्व समस्या दूर होतात. हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतर ना सायंकाळी तो दिवा उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे येणारे पक्षी, मुंग्या, कीटक तो दिवा येऊन खाऊन जातील. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे, कारण या पिंपळ वृक्षामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णू सुद्धा या वृक्षामध्ये वास करतात आणि एकादशीच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असते. या झाडाला तुम्हाला जल अर्पण करण्यासोबतच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. असं केल्याने तुम्हाला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद हा मिळतो आणि घरातील गरिबी ही कायमची दूर होते. कारण हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रसन्न होत असते. तर अशा पद्धतीने हे दोन उपाय तुम्हाला मंगळवारी उत्पत्ती एकादशीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.